नमस्कार, अ, आम्ही दोघे अ, दत्ता धडे आणि लक्ष्मी धडे रिट्रीटसाठी अ, इथं प्रकृती रिसॉर्टला अ, शुक्रवारी आलो होतो. <clears throat> वातावरण आणि थेरपीज तर खूप छानच आहेत आणि उत्कृष्ट आहेत, पण त्याच्याबरोबर जे काही आहार अ, नियोजन होतं किंवा जे काही बाहेर आम्हाला नेलं गेलं आणि काही आर्ट थेरपीज होत्या, त्याच्यामुळे माइंड खूप रिलॅक्सेशन झालं आणि योग थेरपी आणि अ, बऱ्याचशा अशा गोष्टी अ, नवीन पण पाहायला मिळाल्या. त्याच्यामध्ये खूप छान वाटलं आणि प्रसन्न वाटलं.
नमस्कार, मी दत्ता धडे, लीगल ॲडवायझर आहे आणि या गोष्टी करायला मला खूप आवडतात. म्हणजे जे असतात मॅडमने आता बोलले तेच मी परत रिपीट नाही करत आहे. त्यामध्ये की वातावरण खूप अ- अ- अप्रतिम आहे. त्यामध्ये शर्वरी मॅडम, तृप्ती मॅडम यांनी जे हे ज- खूप हे नियोजन केलं आहे, छान प्रकारे नियोजन केलेलं आहे ते ज्यामध्ये इथे आणि आर्ट थेरपी वगैरे त्यात केलेलं आहे. ते एक वेगळा अनुभव आना वाटला की याच्यामध्ये या या गोष्टी अशा केलेल्या आहेत त्यामध्ये ते. आणि इथलं जे अ, स- वातावरण जे आहे, असं वातावरण कुठं पाहायला मिळणार नाही असं मी एवढं सांगू शकतो. धन्यवाद.
नक्की.